आता यावेळी भजी तळायला घेतले, तुम्हाला दाखवते बघा कोण कोण आहे. छोटी दीदी आणि प्रीतिका ताई. भजी पटापट करून घ्या.
होती आता
हा, आता प्रीतिका दीदी बसले. पाच मिनिटं व्हिडिओ काढायला आलो तर त्याच्या अगोदर त्यांची मम्मी होती. त्यांची मम्मी कुठे आहे तुम्हाला दाखवते थांब. इथं जुगार बसता, मेकअप सुरू आहे अजून. कौशी करायला घेतले आहे आमची झाली पण तरी अजून त्यांची होत. पत्ती गेलाला बसले सकाळूच. पाहुणे यायचा टायमिंग ना, तर पत्ती गेलाला बसले.
लोक खातात त्यांना बघ मेंटल
एडिट करेन. नंदू दमले, कौशी बसले ती कोपऱ्यान जाऊन.
फोटो काढून घ्या जवळ गौरी जवळ.
सर्वेच रेडी झालोय आम्ही. दाखवला मी फुल आउटफिट. आता बसलोय आम्ही सर्वे. आता सर्वांना जेवण वाढू. आरती झाली आता जस्ट. आता जेवण वाढायला स्टार्ट करू आम्ही. मस्त गाणे वगैरे लावू. थांबा, मी गाणे लावून आली.
होय.
आरती नाही घेत मी.
आई हत्ती.
झाली पूजा तुमची?
पातळ लागू कोणाला द्या का आय.
उचलली नाही ना.
सोडायला लागतील ना.
अजून एक घ्या.
आई या. पाच
जा शांत जा.
आता हे तीन तीन सूट धरले.
आम्ही तीन धरलाय, मग तुला पाच जणी पाहिजे. हा ना. तांदूळ.
काय गं तो काय आमचं गाण्याची व्हिडिओ घे. काय गं गाणं आहे?
आणि सांगा तुम्ही अंगावर व्यवस्थित काय ते.
एवढी कशाला घेते? काळी गगर सोळी हिरवा तिला दोरा, काळी गगर सोळी हिरवा तिला दोरा.
हा. काळी गगर सोळी हिरवा तिला दोरा, काळी गगर सोळी हिरवा तिला दोरा.
तुझ्या वंशी ते परत तसंच करा. जन्मोजन्मी जोडा, तुझ्या वंशी ते जन्मोजन्मी जोडा.
तुझ्या वंशी ते बंधू बाण मारितो, बाण मारितो.
तुझ्या वंशी ते बंधू बाण मारितो, बाण मारितो.
भाग्याचा बंधू माझा ग देश बघायला जातो, बघायला जातो.
भाग्याचा बंधू.
बस ना, हे बघ, हे पण आहे.
तांदूळ दे ग माई जरा.
व्हिडिओ काढते.
बाबा चैताली.
मग आता काय
काय बोलली?
काय
थांबा, नाश्ता करा. बायकोचा किती बायको बायको एक तर लगीन तरी करून टाक.
हो.
काय ए, ए, अरे बायकोचं काय व्हायचं बघितलं.
आता याला जेवायला दे ना, ते पला ते.
प्रसाद द्यायला घेतले.
चेंज का केलं ना आवडले.
जय मंगलमूर्ती वसी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मानसा जय देव रत्नागती गौरा गौरी कुमरा चंदनाची मुठी कुंकुमेश्वरा हिरे जगत शोभा शोभरा
चरणी गागरिया. मंगलमूर्ती वशी मंगलमूर्ती दर्शन मात्रे मान कामना पूर्ती. जय देव जय लवलव पीतांबर पैवर वंदना सरसुंड वक्रतुंड त्रिनयना दास रामाचा वटपावे सजना संकष्टी पावावे निर्वावी रक्षावे वंदना. जय देव जय देव मंगलमूर्ती दर्शनाते मान मंगलमूर्ती जय देव जय देव. लवलव राडा ब्रह्मांडी माळा दिने
लावण्य सुंदर मुक्ती धारा जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू पार्वती ओवाळू कपूर गौरा जय देव जय कपूर गौरा भोळा नेमी विशाळा अर्धांगी पार्वती चंदनाच्या माला
ऐसा शंकर शोभे. जय देव जय देव जय शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू पार्वती ओवाळू
जय देव देवी जय सागर मंथन केले कामाची अंबिका सापडले
प्राशन केले नीलकंठ नाम प्रसिद्ध झाले. जय देव जय देव
शंकरा स्वामी शंकरा आरती ओवाळू पार्वती ओवाळू कपूर गौरा जय देव जय
तुझ मैनारी पंचानन मनमोहन वंदे तुपकारी षटकोटी के बीज वाचे विस्तारी रघुवीर नाम
करिश्मा मावशी.
जय देव जय देव जय श्री शंकरा ओ स्वामी शंकरा. आरती ओ वाळू आरती ओ वाळू तुझा गौरा जय देव जय देव. दुर्गे दुर्गे वारी फिरवी संसारी अनाथाचे आंबे करुणा विस्तारी. वारी वारी जन्मा मरणाचे वारी आई पडलो आता संकट निवारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी ओ दशासुरमर्दिनी सुवर्णे सुवर्णे तारक संजीवनी जय देव जय देव. त्रिगुणी पाषाणा तुझे नारी सारी जमले पण पुन्हा बोले काही काही दिवासाचा पडलो प्रवाही हेतू भक्ता लागे काढून वारी. जय देव जय देव महिषासुरमर्दिनी वर्दी माते भीमा उद्गरी जगा.
जय देव जय देव.
जय देव जय देव जय पांडुरंगा वर पांडुरंगा रखमाई वल्लभा राईचा वल्लभा. जय देव जय देव. तुळशी माला गळा कंठे उलकंठी कासे पितांबर कस्तुरी लाठी देव तुला नित्याची भेटी वरुण हनुमंत पुढे उभे राहती. जय देव जय देव स्वामी शंकरा आरती ओ वाळू. धन्य वेणुनाथ औषध पाळा सुवर्णाची कमळेवर माला गळा वाळू भारता भुवंडा घेती चंद्रभागे माझे सोडून या देखी संध्या पताका वैष्णव नगरी पंढरीचा महिमा काय.
लाभली ठेवणी वाट पाहे.
निर्लावरी कर ठेवणी वाट मी पाहे. आली गेल्या हाती धारी हिरोख हाती धारी हिरोख.
गेला धारी हिरोप, हाती धारी हिरोप. पंढरपुरी आहे, पंढरपुरी आहे माझा
पंढरपुरी आहे पंढरपुरी आहे माझा माय बाप. पिवळा पितांबर कैसा गगनी झळकला कैसा गगनी झळकला. वरी कर निरावरी कर ठेवणी वाट मी पाहे. विठोबाचे राज आम्हा नित्य दुपरी आम्हा दसरा दुपरी. विष्णुदास नामा भानुदास नामा जीवे राजा. लोपले नगरी हिंगणे नासी कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. प्रकट गुहे बोले आरती रामा. स्वामी सद्गुरु रामा सच्चिदानंद मूर्ती. काय दाखवी आम्हा आरती नारायणासी समर्थ. आश्रम त्रेशम राम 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 विष्णुदाम मोदकम वासुदेवम.
श्रीधरं माधवं गोपिका वल्लभं जानकी नायकं रामचंद्रं. हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे, हरे राम हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्ण हरे कृष्ण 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 हरे हरे. मोरया रे बाप्पा मोरया रे, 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 मोरया रे बाप्पा मोरया रे.
गौरी माते की
जय. सदा सर्वदा योग तुझा घडावा, तुझे कारणी देव माझा कडावा. उपेक्षू नको गुणवंता अनंता, रघुनायका मागणे आता. जय जय रघुवीर समर्थ. मोरया मोरया मी बाळताने, तुझीच सेवा करताय जाणे. अन्याय माझे कोट्यान कोटी, मोरेश्वरा बाळ तू गालपटी.
गौरी माते की गणपती बाप्पा.
जय.
आता वाणं उतरवायला घेतल्यात त्यावेळी.
या ना सात जणी.
झाले ना सात.
दिसतस घे ग तिथले पकड पटकन.
आवाज घ्या का तन्नू छोटी ताईचा?
प्रत्येकाने उकाना घ्या का?
असं पण का ताई?
हा मग.
आता लक्षात नाही मग.
मी विनोदा त्याला बोलवा ना.
ताई बघा कोण आहे, कोणाला बोला. पाण्याला ग्लास.
थोडंसं बस.
नाही पाहिजे.
तुकडं करायला गेला का?
मोठं तुकडं देव खात नाही मग नंतर.
आया होतो.
ही प्रीतिका आई फोन करतो.
आता ना आता सोडा चाललो आम्ही. आता पत्ता गेला तर एवढे दिवस झाले पत्ता नाही गेलो.
दुकानला गेले त्या दुकान.
ए तानू घे.
काय काम नाही ब्लॉग काढायला.
आता प्रथमेश दादा पण आले, तुम्हाला दाखवतो मी. आता प्रथमेश दादा वगैरे आले तर जेवायला बसलेत सर्व. बघा आम्ही बाकी आहोत अजून, बाय बसले. जिजू आहेत, अनिकेत म्हात्रे आलेले आहेत. बघू शकता. आम्ही चाललोय सर्व दर्शनाला. जिजू आणि छोटी दीदीच्या सोबत आम्ही चाललोय दर्शनाला सर्व इकडे. तर चला जाऊ आम्ही. फर्स्ट टाइम भाऊजी आले असतील. तर आता आम्ही चाललोय नक्षितांच्या इथे. जाऊ का नको काही समजत नाही, पण जाण वाटतं.
तुझ्याकडे होणार नाही आम्ही मग असं काय.
आई येऊन गेले, आता मी काय बोलू सांगा तिला.
अरे काही नानकरचं घर नाही काय अशी मोठपणा करणार.
चला चला, हे बघा बिट्टा दीदींच्या घरी किती कचरा झालेला आहे. बिल्डिंग मध्ये खूप कचरा आहे. कुत्रा कुत्रा कुत्रा, कुत्र्याला बघून चाला नाही तर बाबा. ही बिट्टा दीदी संग इकडे आहे टिनूंचं घर, इथे आहे बिट्टू दीदींचं घर. ती कुठे आहे बघूया आपण. अगं थांब, ओय सोय करून ठेवा. आलो. चला चला, पोचलो आता आम्ही फायनली. आता मी व्हिडिओ नाही काढणार, सर्व पोरं बघा इथं पोचल्या पोचल्या गोंगाट सुरू झाले बाबा.
मंगलमूर्ती.
ए पाहुणे आल्यांना काय ऐका नाही तुमच्या घराना, तू फोनवर बसले हा? जा पट. जाऊ दे आता थांब.
चला कुठे थोडा चला ना चला तिकडे. ए बस ना भाऊला सांग ना बसायला. गेले लावलं गाणी. काय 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 आहे तिथं काय? जा ना नाच ना. माझी तब्येत बरी नाही, माझी तब्येत बरी नाही, तुम्ही नाचा.
काय तब्येत नाही बसते बरोबर तयारी बियारी करण्यात.
यो ब्लॉग मध्ये टाक. काय चाललंय या पोरींचा? ते बघ, नुसतं फोटो नुसतं फोटो. काय बोलतो रमा काकी? ए रमा काकी काय बोलतो? काय बोलतो? बोल काहीतरी. चालला चालला. फोन पण यांचाच आहे ना, फोन नाही घ्यायचा वाटता का? बिना फोनचा झाला. आता बघू थांबा कधीपर्यंत जातात.
त्यांच्या इथून थोडासा
आता आठवण आली का फोनची? आता देणार जा आता. घे घे बंद कर.
आता आम्ही आलो टिनू दिदी संच्या इकडे, हर्षू दिदी संच्या इकडे, आता नाचू इकडे पण आम्ही.
हा, आडे घर लागून जिजू बी येलो होता. हा हा हा. याडान काय येस ना गलीस ना बा पोरी येल नाचे राहणार. हा बाजाल. हा हा वतात ना गरज होता तो.
आता आम्ही आलो उर्मिला वहिनी संजयकडे. नक्षत्र तर माहिती आहे तुम्हाला, त्यांच्या मम्मीच्या घरी. हे बघा, त्यांच्या इथे पण देवी आले.
तो ब्लॉग नाही काढणार आहे.
सोनीताई, दादा, मावशी सगळे. घ्या चला पटापट.
मी नाही, मी बरोबर फिरतात बघ.
आता आम्ही चाललोय रक्षिता वहिनींच्या इथं नाचायला, पाया पडायला. सर्व सर्व जणी चाललेत बघा. सगळ्यांची रिएक्शन आमच्या इकडेच आहे. ही बघा, ही बघा कशी बघत दिसली काही.
हो ना, कारण तन्नू आमच्याकडे भारी दिसत ना, सगळे बघतात तिला ना.
ही बघा, ही आमच्या इथं बघत बसले. ही बघ आंटी येत, आंटी आंटी पण बघत बघत चालले बघा. आम्ही असंच बिल्लासारखी चालता, लाजवीच नाही काही वाटत आम्हाला. चला चला, ती आंटी कशी बघते दलन भंगारवाले आंटी पण अशी बघत बसले. ही यांची तर पण गौरी आहेत ना. तर कॅमेरा बंद करून दे, मला लाज. या वहिनी त्यांच्या घरात गणपती नाही, अख्ख्या इथं फिरतात. आम्ही केव्हा जायचं मग त्यांच्या घरी सांगा.
तुझ्या इथं गौरी आहेत ना, तुम्ही नाही का फिरत?
अरे यार, आम्ही पाया पडायला चाललोय.
ती पण पाया पडायलाच गेलेली.
लवकर यायचं ना, आम्ही कधीच सांगितलेलं ना तुम्हाला. आम्ही वहिनींच्या इथं दारू खायला बसले इथं.
लोक कधी आली? अरे नको मांडू लावती, लोक नाचणार आहे.
वहिनींच्या इथं गणपती तवी कोणता संकल्प केले ते त्यांनाच विचारू आपण. सांगा सांगा.
मी काय करता?
आम्ही आमच्या घरी यावर्षी संकल्प केलाय की दर्शनाला येताना कोणी हार, फुलं, नारळ न घेऊन येता शालेय उपयोगी वस्तू घेऊन यायच्या आहेत, जेणेकरून एखाद्या गरजू मुलापर्यंत ती वस्तू पोहोचेल आणि गणपती बाप्पाने प्रसाद ग्रहण केल्यासारखं होईल.
हा, टाळ्या वाजवा. आता वहिनींच्या घरातून निघल्यात, आता चालल्यात त्यावेळी सर्व आम्ही म्हणजे हा
मग जरा टचअप करणे खालची.
हे काय असतं? अनुष्का आली, आम्ही शॉक झालो. ती न येणारी पोरगी आले. दरवेळेला शाळेला राहतो.
काय आणले आमच्या देवीला?
अगं देवीच्या इथं पाया पड.
देवीला काय आणले बघ आपले.
काय आणले?
अगं देवा, आता पप्पा ओळख सांगून ठेवले तिने.
कशी काय आली, आम्ही शॉक. आवाज ऐकला तिथलेच आवाज आले. यज्ञानी सांगला तर
नाही बोललेली आई.
धावत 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 आल्या.
ताई पण आहे.
नाही, ताई पण आहे ना ताई.
देवा येऊनी का उपयोग झाला रे देवा येऊनी बरी हो तू.
बाकी सॉसेस टाकता नंतर बघा.
नको
बनू.
नको.
कोण जिंकला कोण हरला? कोण जिंकला कोण हरला?
एक एक पत्ती कमी आहे ना.
एकच त्याचे केवढं पण वासासाठी टेस्ट पण आली पाहिजे ना त्याची.
एकटीलाच कमी आहे.
कोण जिंकला कोण हरला?
पत्ती कमी
ही तर खूप जिंकतो. चारशे रुपये तिकडं किट्टो जिंकले, इथे चाला चालीमध्ये जिंकायला आले. ही शेफ पास्ता बनवायला घेतली हिने.
माझ्या
चार रुपये आल्यान पत्ता गेला बसल्यान सगळे इथे झोपल्यान. वेदिका हरली वाटतं त्यावेळी चालली.
मी मला बोलतो ना.
वेदिका जिंकली का? किती किती जिंकली?
वीस रुपये. घे ठेव तिथं. चल पास्ता बनवायचा ना कुठेही. मम्मी ठेव आता जरा. मला
काय घ्यायला?
झाला. नेत्रा नेत्रा नेत्रा.
सकाळी झाला सकाळी.
काय? कुठे जायचं आता? कुठे जायचं? डोक्यावर.
देवीला घातलं.